विरोध होत आहे. एकीकडे भाजपचे नगरसेवक राज्यात बिनविरोध होताना भाजपच्याच उमेदवाराला आज माघार घ्यावी लागली.
जे शिर्डीमध्ये विषारी प्रचार होत होता तो विषारी प्रचार आज आम्ही सिद्ध करून खोडून काढला आहे. कृतीतून आम्ही करून दाखवलं. प्रभाग क्रमांक 8मध्ये एक असा पेच होता की भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय शिवाजी गोंदकर यांच्या मिसेस आणि आमच्याबरोबर असलेले जुने सहकारी माननीय पोपटराव शिंदे यांचे मिसेस, या दोन्हीही माता भगिनी आमच्या संघटनेच्याच होत्या. एकाला AB form होता, एकाला AB form नव्हता. आणि मग हा पेच निर्माण झाल्यानंतर जेव्हा आम्हाला लक्षात आलं की दोनच जागा शिल्लक आहेत, दोनच फॉर्म शिल्लक आहेत, आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांशी संपर्क केला. त्यांनी निर्णयाचे सर्व अधिकार पालकमंत्री महोदय माननीय विखे पाटील साहेबांना दिले. मुख्यमंत्र्यांना सगळी परिस्थिती सांगितल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार हा एक नवा आयाम आम्ही सेट केलेला आहे महाराष्ट्रामध्ये की सर्वसाधारण जागेवर एक ओपन सीट असलेल्या व्यक्तींनी, अधिकृत भारतीय जनता पार्टीच्या व्यक्तींनी मनाचा मोठेपणा दाखवत पक्षनिष्ठा काय असते, पक्षनेत्याचा आदेश काय असतो हे माननीय शिवाजीराव गोंदकर साहेबांनी सिद्ध करत अधिकृत अर्ज मागे घेत आम्ही त्या जागेवर एक OBC व्यक्तीला त्या ठिकाणी बिनविरोध सोडलं. अपक्ष होता, कारण की आम्हाला हे जे शिर्डीमध्ये विषारी प्रचार करायचा लोक प्रयत्न करतात, महाराष्ट्रामध्ये जो अपप्रचार चालू आहे, जातीच्या नावावर लोकांमध्ये तेढ निर्माण केला जातो. साईबाबांच्या पावनभूमीपासून याची सुरुवात झाली की आम्हाला भारतीय जनता पार्टी आदेश जो देईल तो आम्हाला मान्य आहे, मुख्यमंत्र्यांचा आदेश हा अंतिम आहे. आणि आज महायुतीमधलेच आमच्याच बरोबरचा घटक मित्र आज आम्ही कुठलाही अहंकार न बाळगता एक सर्वसामान्य परिवाराला त्या ठिकाणी नगरसेवक बनण्याची संधी दिली. हा शिवाजी भाऊंच्या मनाचा मोठेपणा आहे आणि मी आमच्या सर्व संघटनेच्या वतीने त्यांचे मनापासून आभारही व्यक्त करतो. आणि पोपटराव जे मागचे 5 वर्षे आमच्याबरोबर होते, आज परत त्यांची फक्त एक खंत आहे की त्यांना कमळवर उभं राहायचं होतं, पण मागच्या वेळेस 5 वर्ष अपक्ष होते आणि यावेळेसही 5 वर्ष ते भाजप पुरस्कृत अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत.
जर बघितलं तर एकीकडे भाजपची सगळीकडे पक्षनिष्ठा, पक्षचिन्ह राज्यभर बघायला मिळत आहे. मात्र दुसरीकडे CWCचे सदस्य असलेले बाळासाहेब थोरात त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघातच ते पंजा देऊ शकले नाही, शिर्डीतही नाही, श्रीरामपुरातही नाही. तरी हा त्यांचा नैतिक पराभव म्हणायचा.
आता तो विषय थोरात साहेबांनी काय विचार करून निर्णय घेतला, आता हे प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारावा लागेल. मी या शिर्डी आणि राहत्याच्या प्रक्रियेमध्ये एवढं गुंतलेलो होतो की मी संगमनेरमध्ये जायला मला वेळ मिळाली नाही. आता संगमनेरमध्ये काय झालंय, आता इथून मोकळा झालो तर मी तिथं पाहतो. पण हे वास्तव्य आहे की काँग्रेसचं नेतृत्व करत असताना आपण ज्या तालुक्यामध्ये काँग्रेस म्हणून वावरतो तिथं पंजा गायब होणं हीच काँग्रेसची महाराष्ट्रातली परिस्थिती सांगून जाणारा विषय ठरेल.
सत्यजित तांबेंच्या मदतीसाठी खरं तर तुम्ही निवडणुकीच्या वेळी धावून आलेले होता आणि त्याच्या विजयामध्ये देखील तुमचा मोठा वाटा त्यावेळी राहिलेला आहे पदवीधर निवडणुकीमध्ये.
एक
आता संगमनेरात ते नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीला सामोरे जाते, त्यांची पत्नी आता भाजपची काय भूमिका?
भारतीय जनता पार्टी महायुतीमध्ये पूर्णपणे सहभागी होऊन संगमनेरची निवडणूक लढवत आहे. पदवीधरचा निर्णय घेत असताना माननीय मुख्यमंत्र्यांच्या सूचना आल्यानंतरच तो निर्णय घेतला गेलेला आहे. आम्ही खाली कुठलाही निर्णय घेण्यास सक्षम नाही. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा निर्णय शिवाजी गोंदकरांना आला, आपण अधिकृत अर्ज मागं घेऊन एक जागा बिनविरोध सोडली. जो निर्णय फडणवीस साहेब देतील त्या निर्णयाला अधीन राहून सुजय विखे आणि माननीय विखे पाटील साहेब काम करणार आणि आमचं पूर्ण भारतीय जनता पार्टी काम करेल.
सत्यजित तांबे सातत्याने म्हणतात की मी विरोधक नाही, तुम्ही सत्तेत असाल मात्र मी विरोधक नाही. तर मग उद्या जर निवडून ते आले,
माननीय फडणवीस साहेबांनी जो आदेश दिला तो आदेशाचं पालन होईल.
मग दादा, 100% महायुती जिल्ह्यात होईल असं तुम्ही सुरुवातीला सांगितलं होतं, मात्र आज अनेक ठिकाणी महायुतीमध्येच लढत दिसते, कुठेतरी एकत्र आणण्यात अपयश आलंय.
महाविकास आघाडी तर कुठे एकत्र आहे? आम्ही तर तीन सत्ताधारी पक्ष आहेत. सत्ताधारी पक्षांमध्ये मतभेद मी समजू शकतो, ज्यांचं अस्तित्वच नाही तिथं सुद्धा मतभेद निर्माण झालेले आहेत. याचाच अर्थ असा आहे की 9 वर्षानंतर, काही ठिकाणी 3 वर्षानंतर निवडणुका होत आहेत. या निवडणुका प्रदीर्घ काळाने झाल्यामुळे अनेक लोक इच्छुक झाले आणि या इच्छुकांनी आपल्या आपल्या सोयीने, आज जर तुम्ही अहिल्यानगरच्या महायुतीचे पूर्ण पॅनल जे वेगळे वेगळे लढतायत त्यांची जर यादी काढली तर हे पॅनल पूर्ण होण्यामध्ये महाविकास आघाडी संपुष्टात येऊन महाविकास आघाडीचे उमेदवार कोणी धनुष्यबाण घेऊन उभं आहे, कोणी घड्याळ घेऊन उभं आहे आणि भाजप तर भाजप म्हणूनच उभा आहे. आज श्रीरामपूरमध्ये नगराध्यक्षपदाचा शिवसेनेचा उमेदवार हा भारतीय जनता पार्टीचा त्यांनी उसनवारीवर घेऊन उभा केलेला आहे. तर सांगायचं तात्पर्य काय की महाविकास आघाडी कुठेही राहिलेली नाही. आता 3 पक्षामध्येच स्पर्धा आहे आणि या 3 पक्षातूनच महायुती म्हणून पक्ष किंबहुना पुढच्या निवडणुका होतील.
शिंदे परिवार हा कुठेतरी नारायण राणे यांच्या जवळचा आहे, मग त्यामुळं त्यांच्याकडनं काही दबाव होता का हा अर्ज मागे घेण्यासाठी? ते माघार घ्यावा.
नाही नाही नाही, अहो बापरे बाप, तुम्ही फार पुढे गेले, एवढं लांब आम्ही जातच नाही. आम्ही कोणाच्या सांगणे, आम्ही तुम्हाला आधी बोललो, CM साहेब म्हणजे फडणवीस साहेब आमचे नेते आहेत. त्यांनी शिवाजी गोंदकरांना आदेश दिला, शिवाजी गोंदकरांचा आदेश पाळला, विषय भारतीय जनता पार्टीचा संपला. फडणवीस साहेब आजही म्हणते सगळे अर्ज विड्रॉ करा, आम्ही सगळे अर्ज विड्रॉ करायला तयार आहोत. आमच्या CM साहेबांच्या पुढं कोणाचाही शब्द आम्हाला अंतिम नाही. जे साहेब बोलतील वही हो. ओके.